नमस्कार मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्र सरकारच्या एका नवीन योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन सरकारी योजनांची माहिती सर्वात आधी मिळेल. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर आणि लोकांमध्ये अशी चर्चा आहे की केंद्र सरकार मोफत फाईव्ह स्टार एसी योजना देत आहे. तर मित्रांनो, आज आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. या योजनेचे फायदे काय आहेत, यामध्ये किती सबसिडी दिली जाणार आहे, यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज कसा करायचा, याची अधिकृत वेबसाईट कोणती आहे आणि अर्थातच आज आपण या योजनेबद्दल लोकांच्या मनात असलेल्या सर्व प्रश्नांवर बोलणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण हे समजून घेऊया की नेमकी ही मोफत फाईव्ह स्टार एसी योजना काय आहे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकार अशी कोणतीही थेट योजना चालवत नाही ज्यामध्ये लोकांना मोफत फाईव्ह स्टार एसी दिले जात आहेत. तथापि आमच्या संशोधनानुसार काही ऑनलाईन पोर्टल्सवर नागरिकांना अशी सुविधा दिली जात आहे. काही खाजगी कंपन्या आणि दुकानदार mofat ac yojana देत असल्याचे आपल्याला दिसत आहे. मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. यामध्ये निकष असा आहे की जर तुमच्याकडे आठ वर्षे किंवा त्याहून जुना एसी असेल तर तो तुम्हाला पूर्णपणे मोफत बदलून फाईव्ह स्टार एसी मिळू शकतो. जर तुमच्याकडे असा कोणताही एसी नसेल तर या योजनेद्वारे तुम्ही कोणत्याही कंपनीच्या ब्रँडचा एसी पन्नास टक्के सवलतीत मिळवू शकता. आता आपण या योजनेच्या संभाव्य फायद्यांविषयी पाहूया. फाईव्ह स्टार एसी कमी ऊर्जा वापरतात, ज्यामुळे तुमच्या वीज बिलात बचत होते. हा एसी कमी ऊर्जा वापरतो, ज्यामुळे कार्बन उत्सर्जन कमी होते आणि पर्यावरणाची काळजी घेतली जाते. एसी तुम्हाला उष्णतेपासून आराम देतो आणि तुमचे जीवन अधिक आरामदायक बनवतो. आता आपण या योजनेच्या लाभांविषयी माहिती पाहूया. सध्या या योजनेची नेमकी सबसिडी किती असेल हे सांगणे कठीण आहे, कारण केंद्र सरकारने mofat ac देण्याची कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. तथापि काही ठिकाणी पन्नास टक्क्यांपर्यंत सूट दिली जात आहे. आता आपण यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज कसा करायचा याची माहिती पाहूया. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. एक. अर्जदाराला प्रथम बी एस ई एस यमुना वेबसाईटला भेट द्यावी लागेल. दोन. तेथे तुम्हाला free A C scheme free A C scheme या पर्यायावर क्लिक करावे लागेल. तीन. त्यानंतर तुम्हाला या योजनेचा अर्ज दिसेल. त्यावर क्लिक करून अर्जात विचारलेली सर्व माहिती भरा, जसे की तुमचे नाव, तुमचा पत्ता, मोबाईल नंबर, जुन्या एसीबद्दल माहिती. तुम्हाला नवीन एसी हवा असल्यास नवीनवर क्लिक करा. चार. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरा आणि हा अर्ज ऑनलाईन सबमिट करा. पाच. अर्ज केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल. सहा. तुमचा अर्ज पुढील दहा ते पंधरा दिवसात तपासला जाईल आणि तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाईल. या योजनेच्या ऑफलाईन अर्ज प्रक्रियेबद्दल कोणतीही माहिती उपलब्ध नाही, त्यामुळे तुम्ही ऑनलाईन अर्ज प्रक्रियेद्वारेच या योजनेचा लाभ घेऊ शकता. मी या योजनेची वेबसाईट आणि अर्जाची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही तिथे जाऊन ती पाहू शकता आणि योजनेचा अर्ज भरू शकता. मी तुम्हाला वरील सर्व माहिती सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या आधारावर देत आहे, त्यामुळे तुम्ही वरील सर्व माहितीचा पुनर्विचार करूनच या योजनेचा लाभ घ्या.
सध्या केंद्र सरकारने मोफत फाईव्ह स्टार एसी देण्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. भविष्यात जर अशी कोणतीही योजना जाहीर झाली तर त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवर पाहू. आता आपण या योजनेबद्दल लोकांच्या मनात असलेले प्रश्न आणि त्यांची उत्तरे पाहूया. प्रश्न: ही योजना सर्वांसाठी आहे का? उत्तर: नाही, ही योजना फक्त गरजू किंवा ठराविक उत्पन्नापेक्षा कमी असलेल्या लोकांसाठी आहे. प्रश्न: मला एसी कधी मिळेल? उत्तर: अर्ज केल्यानंतर तीस ते साठ दिवसांच्या आत एसी मिळण्याची शक्यता आहे. प्रश्न: मी शहरी भागात राहत असलो तरी अर्ज करू शकतो का? उत्तर: काही राज्यांमध्ये ही योजना शहरी गरीब लोकांसाठी देखील लागू आहे. अधिकृत पोर्टलवर तपशील तपासा. प्रश्न: जर मी ऑनलाईन अर्ज करू शकत नसेल तर काय? उत्तर: तुम्ही जवळच्या वीज विभागाच्या कार्यालयात जाऊन ऑफलाईन अर्ज करू शकता. प्रश्न: अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत? उत्तर: ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा, बँक खात्याची माहिती आणि आवश्यक असल्यास इतर कागदपत्रे. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी या व्हिडिओच्या खाली काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तुम्ही तिथे जाऊन त्या पाहू शकता. हे चॅनल सरकारी योजनांबद्दल उपयुक्त माहिती देणारे एक महत्त्वाचे चॅनल आहे, त्यामुळे हे चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा. धन्यवाद.